नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे माझ्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत कणकवलीपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या किर्लोस गावातील रामेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. कणकवली आचरा मार्गावरील किर्लोस फाट्यावरून डाव्या हाताला वळले असता आपल्याला गड नदीवर बांधलेला बंधारा दिसतो. हा बंधारा ओलांडून पुढे गेल्यावर उजव्या बाजूला रामेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. हिरव्यागार सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या किर्लोस गावाला खळखळून वाहणाऱ्या गड नदीचा किनारा लाभला आहे. त्यामुळे इथे बाराही महिने शेती केली जाते. दोन्ही बाजूला हिरव्यागार झाडाझुडपांच्या मध्ये नागमोडी वळणांचा चढ उतार असलेल्या लाल मातीच्या रस्त्यावरून जात असताना निसर्गाचा निखळ आनंद अनुभवायस मिळतो. काही अंतरावर पुढे गेल्यावर समोर आपल्याला डोंगराच्या पायथ्याशी असलेला हिरवागार शेतमळा पाहायला मिळतो. पुढे उजव्या हाताला वळले असता समोरच आपल्याला एक भला मोठा प्राचीन वृक्ष नजरेस पडतो. जणू काही दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना आपल्या मिठीत घेऊन क्षणभर विश्रांती देण्याकरिता उभा आहे.
मंदिर परिसरात प्रवेश करताच येथील हिरवागार परिसर, पक्ष्यांचा मधुर आवाज व शांतमय वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न होते. मंदिरासमोर तुळशी वृंदावन व दीपमाळा पाहायला मिळतात. मंदिर परिसरात असलेल्या हिरव्यागार वनराईने मंदिराच्या सौंदर्यात आणखीच भर पडते. जणू काही निसर्गाने मंदिराभोवती हिरवेगार गालिचे अंथरलेले आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला सुंदर असा सभामंडप पाहायला मिळतो. सभामंडपाच्या मधोमध दगडात कोरलेली कासवाची आकर्षक मूर्ती बसवली आहे. गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी सुंदर अशा अर्धवर्तुळाकार पायऱ्या बनवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला नंदीसमोर मुख्य गाभाऱ्यात प्राचीन शिवलिंगाच्या रूपात महारुद्र रामेश्वर देवाचे दर्शन होते. शिवलिंगाच्या बाजूला असलेली नागदेवता व त्रिशूळ पाहून इथे साक्षात महादेवाचा निवास असल्याचा भास होतो. महादेव कोकणातल्या असंख्य मंदिरात भक्तांच्या प्रेमापोटी वेगवेगळ्या रूपात विराजमान झालेले पाहायला मिळतात. महादेवाच्या पिंडीसमोर असलेली नंदीची प्राचीन मूर्ती अतिशय सुंदर व आकर्षक आहे.
मूर्तीवरील केलेले बारीक कोरीव काम पाहून मन अगदी भारावून जाते. अगदी हुबेहूब दिसणारी ही मूर्ती म्हणजे पुरातन काळातील उत्तम स्थापत्यकलेचे उदाहरण आहे. प्राचीन काळात कोणतेही आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध नसतानाही उत्कृष्ट कोरीवकाम, सुबक आकार व कलाकुसर केलेल्या अनेक मूर्ती आपल्याला कोकणातील मंदिरात पाहायला मिळतात. त्यामुळे आपण सर्वांनी हा प्राचीन वारसा जपणे फार महत्त्वाचे आहे. सहा दगडी खांबांवर उभी असलेली व अत्यंत सुरेख असे कोरीवकाम केलेली लाकडी दुमजली वास्तू इथे आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी व महाशिवरात्रीला इथे विविध प्रकारचे कार्यक्रम साजरे केले जातात. शहरातल्या गजबजलेल्या वातावरणापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार डोंगर रांगांच्या कुशीत शांतमय वातावरणात असलेले हे मंदिर आपल्याला पुन्हा पुन्हा येण्यास आकर्षित करते. मंदिर हे पुरातन असून सभामंडपाचे काम नव्याने केलेले दिसून येते.
पूर्णपणे लाल चिऱ्यांनी बांधलेले हे कौलारू मंदिर गावातील नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.